आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
प्रेमे छंदे नाचे डोले, हरपले देह भाव. एक देशे जीव कळा, हा सोयरा सकळांचा. प्रेमे छंदे नाचे डोले, हरपले देह भाव. तुका मने उरला देव, गेला भेव त्या काळे. प्रेमे छंदे नाचे डोले, हरपले देह भाव. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, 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 पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, हरी राम राम दंडवत तुझे पाया.
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. सेवा संत मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराज यांची सेवा आहे. ती सेवा भाविक, उदार, पवित्र, उज्ज्वल, आदर्श अवलगाव या गावामध्ये चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत आणि पुन्हा एकनाथ भागवत ऐश्वर्यानं अठ्ठासानं चालू आहे. त्याबद्दल संयोजक, नियोजक, व्यवस्थापक मंडळी, पट्टी देणारे, पंक्ती करणारे, सगळ्या धर्माचे, सगळ्या जातीचे, सगळ्या पक्षाचे बळीराजा, शेतकरी आणि गावातील तरुण नवयुवक मंडळ, सगळ्यांना शंभर टक्के मार्क. आणि आपल्या सप्त्याचं वर्ष त्रेचाळीसवे आणि मजई वर्ष तिसरं. मध्ये पडली दोन दोन बोंडाळी दोनदा, कळालं ना? पहिले दोन आणि हे एक किती झाले? तीन. सुंदर नियोजन केलं. नंबर एक, साडे नऊ वाजले. हे का कार्यक्रम आहे ऐका. वारकरी संप्रदायामध्ये बावन्न पर्व काळामध्ये च्या बारा महिन्यामध्ये हे चार महिने फार पवित्र आहेत. त्याला म्हणायचं चातुर्मास. त्याला काय म्हणायचं? चातुर्मास. आणि काही गावामध्ये एकच महिना काकडा केला जातोय, त्याला म्हणायचं कार्तिक मास. आणि त्या चार महिने काकड्याची सांगता, आणि ते बी या पौर्णिमेमध्येच.
सुंदर निवड केली सप्त्याची. नंबर एक, सप्त्यामध्ये दशमी आली पाहिजे, सप्त्यामध्ये द्वादशी आली पाहिजे, सप्त्यामध्ये पौर्णिमा आली पाहिजे. जसं नियम आहे ना शास्त्राचा, त्या तंतोतंत आपल्या अवलगावचं कार्यक्रमाचं नियोजन आहे. आणि हे काही आजचा कालचा सप्ताह नाही, त्रेचाळीस वर्ष झाले. नंबर एक, भागवत बी दोन, बरोबर आहे ना, मृदंग बी दोन, चॅनलवाले बी दोन, पिवळे पटके बी मंडपामध्ये दोन, खाली साऊंड बी दोन, एका एका ठिकाणी साऊंड बी किती बोलू, आणि मला हार बी दोन, आणि ह्या गबरूचे यजमान बी दोन, आणि पाकिट बी दोन.
एकच एक.
कीर्तन कळालं ना? नाही गावाला मानावं लागेल. नंबर एक गाव वा, आणि पुन्हा गावची ताकद आणि गावची क्रांती, आवाजाचा बादशाह आणि हिंगोली जिल्ह्याचं भूषण. या पृथ्वीमध्ये महाराष्ट्रामध्ये भूतळामध्ये फक्त दोन बालाजी आहेत. एक देव बालाजी आणि दुसरा गायक बालाजी. आलं लक्षात? किती नंबर एक गावाला मानावं लागेल. चला ऐका आता, वारकरी संप्रदायामध्ये महाराजामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक बंडा तात्या, कीर्तन कळालं का? आणि मृदंगामध्ये आपल्या गावचे भूमिपुत्र नरहरी तात्या. किती झाले? किती झाले? दोन. आणि आपल्या परिसरातला वाघ, नाव लहान आहे किशोर, पण सगळीकडे ड्युटी फिरायली. बरोबर आहे का चूक आहे? आणि तुमच्या आमच्या बरोबर यात्रेतून प्रवासातून माझ्या सतत आले शिलेदार म्हणजे आमचे मोतीरामजी मोहिते. एक तर ते संगीत अलंकार आहेत आणि पुन्हा वारकरी आहेत. कीर्तन कळालं ना? सुंदर. हे पा, लाल शर्ट बी दोन, पिवळे शर्ट बी आणि हिरवे बी दोन.
काय नवल आहे हा? खरं दोन वर्षाचा करताच निघाला नाही, खासच गावाला मानावं लागल. हा, आणि हे एवढे वाघ आले ना, ही ताकद कशाची आहे? ही आपल्या गावच्या प्रेमाची ताकद आहे. बरोबर आहे का चूक आहे? म्हणून मी तरी म्हणलं काय झालं बाबा एवढ्या वातावरणामध्ये. आता मी पहिला होम गार्ड होतो म्हणून कोणी तारखी घेत होता, आता एस पी झालो. पहिलं कसं जमल पाकिट ते घे म्हणून. तरी मी आमच्या तात्याला म्हणलं नका, काय करायचंय. नाही म्हणले महाराज, तुमच्यासाठी दोन यजमान निवडले, वाघ बहादर आणि उदार अंतकरणाचे रत्न. एक रमेश बापूराव इंगडे शेंद्रे हेंगडे आणि बाळू बापूराव हेंगडे. आणि ते आले मला भेटायला. माणसं दिसले सनकाडीवनी, पण मन लई दांडग होत. तिथंच पैसे देऊ लागले. नाही म्हणलं कीर्तन झाले उद्या. माणसं बघा ना कसे माझ्या नशिबाला भेटते. हा, हे बा नंबर एक. आता एवढा प्रवास केला कीर्तन करायला का, पण मला शिनच आला नाही. तुमचं प्रेम, एवढा समाज बघितला ना, आणि आता काय मी जाणार नाही काही नाही. हा, बॅटरी चार्जिंग केली आणि पुन्हा खाऊन पद्धतशीर आराम करून सकाळी बांधून घेऊन जाणार, काही टेन्शन नाही. दहा जरी वाजले तर जवळजवळ अडीच तास कीर्तन करणार आहे. एवढे वाघ आल्यावर मी ओरप झरप कसं करील? बरोबर आहे का चूक आहे? आवाज यालाय का? का येऊ तिकडं? हा, हे लक्षात ठेवा. आता अभंगाची सुरुवात आहे का? आणि जवळजवळ आपल्या या घनसावंगीमध्ये आवलगाव किती आहेत? दोनच. अपा मी abhang नुसतं नावावर बोलू द्या हो, अर्धा तास घालतो. कळलं? हे मला सुपारी बांधायची गरज नाही शिदुरी, ही माझी ताकद नाही, ही ताकद आहे मारोतराव महाराज दस्तापूरकराची. कळलं ना? आणि हे त्याच्या सेवेची ऊर्जा आहे, हे लक्षात ठेवा. आता अभंगाचं चरण काढायलो. चार महिन्याची सांगता चातुर्मास, रात्री कीर्तन झाले, सुंदर निवेदन. महाराष्ट्रातले महाराज तुम्ही आणले, सगळ्या महाराजातला लहान महाराज म्हणजे मी. कीर्तन कळालं ना? आता अभंगाचं चरण बघा, अभंगाची कोर बघा, अभंगाचा पिंड बघा. कीर्तन कळालं ना? आणि अभंगामध्ये बी करत असलेली चाकुरी बघा. आलं लक्षात? ऐका, कीर्तन केल्यानं कीर्तन ऐकल्यानं आणि कीर्तन करायला लावल्यानं, किती झाले? तीन. मग हे कीर्तनाची उंची, कीर्तनाचा परिणाम, कीर्तनाचं परिवर्तन, कळलं ना, आणि कीर्तनाची फलश्रुती, हे जर असं जर केलं तर ते माणूस राहत नाही, ते जीव राहत नाही, ते साधक राहत नाही. मग ते करणाराच माणूस, कीर्तन कळालं ना, मग त्याचं अंगच राहत नाही, ते अंगच देव होतंय. कीर्तन कळालं ना? मग ते कीर्तन कसं आहे Sayalkar सांगत नाही. अभंगाचं पहिलं चरण,
कीर्तन सांग कीर्तन सांग कीर्तन सांग कीर्तन सांग कीर्तन सांग कीर्तन सांग जय हो सांग कीर्तन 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 सांग. हो कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. प्रेमे छंदे नाचे डोले, प्रेमे छंदे नाचे डोले, प्रेमे छंदे नाचे डोले, प्रेमे छंदे नाचे डोले, प्रेम छंदे नाचे डोले, प्रेम छंदे नाचे डोले, नाचे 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 नाचे, प्रेम छंदे नाचे डोले, प्रेम छंदे नाचे डोले. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप. कीर्तन चांग कीर्तन चांग होय.
होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, हरी रूप, हरी रूप, हरी रूप.
यपा अभंगाचं पहिलं चरण आहे. आलं लक्षात? सगळ्यांनी शहाणे माणसं आहेत आणि सगळे तरुण माणसं आहेत. कीर्तन ऐकल्यानं, कीर्तन करायला लावल्यानं आणि कीर्तन केल्यानं त्याची उंची आणि त्याची क्रांती कीर्तनाची, ते माणूस राहत नाही आणि शरीर राहत नाही. होय अंग
ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्यस्थळी ऋणी देवायसा, भाग्यस्थळी ऋणी देवायसा, भाग्यस्थळी ऋणी देवायसा.
देव.
काया होतसे कीर्तनी, भाग्यतरी ऋणी देवायसा, भाग्यतरी ऋणी देवायसा, भाग्यतरी ऋणी. हो ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्यतरी ऋणी देवायसा, भाग्यतरी ऋणी देवायसा, देवायसा. हो ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्यतरी ऋणी देवायसा, भाग्यतरी ऋणी देवायसा, देवा ऐसा, देवा ऐसा.
मी बोललो ना, हे पा त्याला प्रमाण असते. मोकळं उपट्या भुईमुग करीत नाही पसऱ्या. हा, पण येळ पाहिजे ना, वातावरण चांगलं पाहिजे. कीर्तन जमाना गेलं तर अर्धा तासा जैटल करतो, पण अभंगाची कोर धरतो. कीर्तन कळालं ना? हे पा अभंगाचं पहिलं चरण. तुकाराम महाराजाकडे काही लोकांना युक्तिवाद केला आणि आताच्या काळातल्या कुचक्या चिपड्या लोकांना म्हणतात कीर्तन केल्यानं काय होतंय? तुला काय कळतंय गंगाराम? काय कळतंय तुला? हा, होय अंग. म्हणून कीर्तन सरपंचानं ऐकलं पाहिजे. कीर्तन पंचायत समितीचा, जिल्हा परिषदचा, आमदार, खासदार, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान, राष्ट्रपतीने कीर्तन ऐकलं पाहिजे. हे शिकलेल्या अर्ध्या घागरी आहेत ना, चिपडे कुचके.
हा काय होतंय तुला अक्कल आहे? तुम्ही शहाणे माणसं आहेत. आषाढीची महापूजा ऐकले ना, आणि कार्तिकीची पांडुरंगाची महापूजा ही कुणाच्या हाताने होती महाराज? पुन्हा बोला, मुख्यमंत्र्याच्या कळालं नाही. ही केव्हापासून आहे? ही राजा छत्रपती जाणता राजा आहे ना, या तेव्हापासून पूजा आहे. आणि शिकल्याला म्हणतंय बघा काय होतंय. हा, ह्या अर्ध्या घागरीले आम्हाला त्रास द्यायला. तिथं कळालं ना? पहा, आतापर्यंत देशाचे किती पंतप्रधान झाले, मला पक्षाचा समान नाही, पण एकच पंतप्रधान निवडला. निवडून आल्यावर शपथविधी झाल्यावर त्या माणसानं आपल्या माईचं दर्शन घेतलं. बरोबर आहे का? बरोबर आहे का? बरोबर आहे का चूक आहे? हे मोकळं नाही. हा, होय अंग हरिरूप. चला, तुम्हाला कोणचंही व्यसन राहू द्या, कोणतंही व्यसन, ते व्यसन सुद्धा खलास.
आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. संसाराचे अंगी अवघीच व्यसन, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो.
वा, हे पहा किती डेंजर वळण होतं, पण जिथले तिथं हा याला डीएड करून सीईटी लागती. असं वाटायला या प्रमाणाला खिशातले पाचशे रुपये द्यावे, पण हे गोसायाचं घेत नाहीत ना. हे लक्षात ठेवा, किती डेंजर धोका होता. हे हे सहज सहज नीतीने जिथले तिथं मारलं का नाही? मारलं का नाही वळण? ऐ मारलं ना वळण? हा, ह्यालाही बुद्धिमत्ता लागत आहे. हा, काय काय म्हणजे महाराज भजन्याला भजनी महाराजाला बोलू देईना गेले. एक जण म्हणतोय काय म्हणू लागले रे, तिसरं म्हणतोय खाल्ल्याला कुठे जिरी येतील रे, ह्या ठोसक्यात माईक घातलं पाहिजे. व्हॉट कीर्तन कळालं ना? आम्ही या कीर्तने म्हणून कीर्तन ऐका, कीर्तन करा, कीर्तन करायला वा.
करावे कीर्तन, करावे कीर्तन, करावे कीर्तन करावे कीर्तन कीर्तन करावे कीर्तन कीर्तन करावे कीर्तन करावे कीर्तन करावे कीर्तन. मुखी गावे हरीचे गुण, हो मुखी गावे हरीचे गुण, मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा. मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण, मग काही नोहे बाधा, मग काही नोहे बाधा. मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण, मुखी गावे हरीचे गुण,
बघा ना, करावे कीर्तन आणि मुखी गावे हरीचे गुण. आणि abhang आचं चरण काय? होय अंग. काही माणसाने युक्तिवाद केला हे कीर्तन. आता तुम्हाला दोन मुद्दे, दोन चार मुद्दे सांगायलो. किन्नरचा ड्रायव्हर होताय का ड्रायव्हरचा किन्नर? बोला, वेळ कमी आहे. किन्नरचा ड्रायव्हर. सेवकाचा मालक होतय का मालकाचा सेवक? सेवकाचा मालक. सुन्नाची सासू होती का सासूची सुन? बोला बोला, तुम्ही माझ्या माया बहिणी आहेत, बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे का? चला ऐका दोन मिनिटामध्ये. लोक म्हणते हे आम्हाला मान्य नाही. आपल्या गावचा माणूस आमदार, खासदार, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराज होऊ शकतो. डोसक्यातला अज्ञानपणा काढून टाका. कसं ऐका, आपल्या गावामध्ये गाय आणि म्हैस आहे, मान्य आहे ना तुम्हाला? दूध केवढ्या लिटर आहे? पन्नास, बरोबर आहे ना? तूप केवढ्या किलो आहे? बोला. सातशे रुपये. दूध पन्नास रुपये लिटर आणि तूप सातशे रुपये किलो. काढलं दादानं, प्रक्रिया केली माईनं, कीर्तन कळालं ना? तयार झाला आवल गावामध्ये. आणि बघा त्याची उंची किती वाढली. जन्मला आवल गावात, कार्य करा.
प्रयत्न करा, साधना करा, गावाला जगाला प्रेम द्या. जसं तुपा दुधातून निघालेलं तूप सातशे रुपये लिटर, आवल गावामध्ये जन्मलेला माणूस त्यानं साधना जर प्रयत्न येळ काळ जर बघितली, जसं तुपाचं मूलांकन वाढलं तसं माणसाचं जीवन बदलत आहे. कळालं ना कीर्तन? होय अंग हरे रूप. ह्या बाई इथं कीर्तन झालं. ऐका आता, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आहे आणि कपाळाला गंध आहे, त्याचा शरीरावरलं काताड, मांस, हाड आणि रक्त. कीर्तन कळालं का? ते गोड आहे.
मांसा चर्म हाड देवा वगेची गोड, देवा वगेची गोड, देवा वगेची गोड, मांस चर्म हाड देवा वगेची गोड, देवा वगेची गोड, देवा वगेची गोड, मांस चर्म हाड देवा वगेची गोड,
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.